नमस्कार, प्रणाम, राम राम, राधे कृष्ण. मी निवेदक अंगद गरुड. विवाहामध्ये सूत्रसंचालन करत असताना मी विवाहविधीचं महत्त्व, त्यासोबतच पिता त्याची धावपळ, होय वधूपिता त्याची धावपळ याचं महत्त्व मी विशद करत असतो. म्हणजे सांगत असतो की नेहमी त्याची धावपळ काय असते. त्यावेळेस ते माझ्या त्या ओळी अनेकांना आवडतात. बरेच जण मला येऊन भेटतात आणि म्हणतात तुमच्या त्या ओळी म्हटलेल्या आत्ता त्या मला व्हॉट्सअपला टाकाल का, किंवा तुम्ही जो आत्ता बोलला त्याचा व्हिडिओ आहे का? नक्कीच व्हिडिओ तो नसतो, कारण की मी स्पेशल काही व्हिडिओग्राफर किंवा फोटोग्राफर त्या लग्नामध्ये लावू शकत नाही, अफोर्ड होऊ शकत नाही एवढं. पण तुमच्यासाठी मी त्या ओळी आत्ता म्हणून दाखवतोय, ज्या की मी लग्नामध्ये म्हणत असतो. पहा, एक एक करत धावपळीत कसे दिवस निघून गेले, सुखाचा क्षण समीप आला, मन भरून आले. बाप या दोन अक्षरी शब्दामध्ये मोठा वटवृक्ष उभा आहे. त्या पित्याची आपल्या पुत्रीच्या लग्नासाठी जी धावपळ असते ती मामाप असते. त्याची तळमळ धावपळ त्याचं नियोजन आज नाही, काल नाही, 8 दिवसापासून नाही, या महिन्याभरापासून नाही, वर्षभरापासून असतं, अनेक दिवसापासून असतं. काय पाहिजे काय नाही, काय काय व्यवस्था असली पाहिजे लग्नामध्ये, तो सतत पाहत असतो. आणि या क्षणी तर त्याच्या पायामध्ये भिंगरी, मुखात साखर आणि डोक्यावर बर्फ असतो. सतत फिरणारा तो पिता सर्वांचं हसत मुखाने स्वागत करतो. त्या पित्यासाठी हा कवी म्हणतो, काय म्हणतो? बाप म्हणजे स्वाभिमानी बाणा, बाप म्हणजे कणखर कणा, त्याच्याही हृदयात लाजाळू संवेदना. बाप म्हणजे कसा, जसा पाण्यातला मासा, त्याच्या नयनातले त्याच्या डोळ्यातले अश्रू कोणा दिसणार कसा. बाप साठवतो अश्रू वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभराचे हो रडतो लेक जाताना सासरी. कन्या सासुरासी जाये मागे परतून या पाहे. तुम्हाला सांगतो मंडळींनो, कन्या ती सासुराशी जाताना पाठीमागे वळून कोणाकडे पाहती? ती पाहती आपल्या पित्याकडे. कारण आई तर ढसाढसा रडून आपलं मन हलकं करते, पण पिता रडू शकत नाही. पिता साठवतो अश्रू वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभराचे हो रडतो अंतकरणात लेक जाताना सासरी. असं लहानपणी म्हणायचे की मुलीला जास्त ओढ पित्याची असते आणि मुलाला आईची असते. पण खरं तर मुली सर्वांनाच आपलीशी करते, मुलगी प्रत्येकाला माया लावते. या कन्यादानासाठी संत तुकाराम महाराज काय म्हणतात? सांस्कृत कन्यादान करता पृथ्वीदानाच्या समान. कन्यादाना एवढं पुण्य, कन्यादाना एवढं महान दान कोणतंच नाही. ते दान करण्याचं सौभाग्य लाभलेलं आहे चिचोका यांच्या रूपाने सन्मान्य श्री यांना. धन्यवाद.